काय वाटतं विजयाचा विश्वास? आठही उमेदवार आता त्याचे दोघं तर नाहीये, तरी पॅनल विजय होईल पूर्ण?
तर मला शंभर टक्के वाटतं की हे आठी उमेदवार लोक निवडून, कारण ज्या पद्धतीचं राजकारण विशेषतः चरोलीमध्ये फार मोठ्या पद्धतीने चुकीचं राजकारण या लोकांनी केलं. आमच्या लोकांना जे उभे राहणार होते त्यांनाही त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे दडपण आणून, त्यांच्या व्यवसायात दडपण आणून त्यांना त्या ठिकाणी इलेक्शनला उभं राहू दिलं नाही. त्याचबरोबर आमचे दुसरे उमेदवार जे होते ज्यांनी प्रवेश केला आणि त्याच रात्री त्यांच्या कार्यकर्त्यांना वेगळ्या चुकीच्या केसमध्ये अटक करण्यात आली आणि त्यांच्यावरती दडपण आणून त्यांनाही त्या ठिकाणी इलेक्शनला उभं राहून दिले. अशा प्रकारचं दडपण आणून त्या ठिकाणी उमेदवारांना उभं राहू दिलं जात नाही. ही पहिल्यांदाच आपल्या शहरामध्ये घटना होती आहे.
अहो, भाजपला दडपण आलताय सत्यात तुम्ही दादासोबत तुमच्या स्व- स्वतः आहे, दादा खंबीरपणे पाठीमागे उभे आहे.
दादा खंबीरपणे पाठीशी उभे आहेत, परंतु इथले जे काही पदाधिकारी त्यांच्या पक्षाचे ज्या पद्धतीने राजकारण करतात, स्थानिक नेतृत्व अतिशय चुकीच्या पद्धतीने राजकारण करतंय आणि हे फार काळ चालणारे लोक त्यांना नक्की त्यांची जागा दाखवून देतील.
स्थानिक नेतृत्व सत्ता येईल, कारण दुसरीकडे सांगतात अबकी बार सौ पार, कधी एकशे पंचवीस पार, मग दडपशाहीमुळे की काही इव्हेंटचा सेटिंग आहे?
दडपशाहीमुळे हे चाललेलं आहे. त्यांच्या जे काही दडपशाही करतात त्याच्यातनं त्यांना असा विश्वास वाटतोय, परंतु शहरातली जनता नक्की याला उत्तर देईल आणि लोकांना यांनी अक्षरशः गृहीत धरलंय, त्याच्यामुळे लोक त्यांना जागा दाखवतील.
दडपशाहीला कुठल्याही प्रकारचे न जुमानता जनता यावेळेला उत्तर दिलं आणि येणारा सोळा जानेवारीचा जो नि- निकाल असेल तो राष्ट्रवादी काँग्रेसचा असेल. कितीही वल्गना जरी शंभर पार आणि एकशे पंचवीस पारच्या केल्या तरी यावेळेला ही निवडणूक जनतेने हाती घेतलेली आहे, असा ठाम विश्वास राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित गव्हाणे यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन बंधू सिरोळसे, मी atulpardeshi, आपला आवाज, मोशी, पिंपरी-चिंचवड.